श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. पुढच्या महिन्याला एकवीस तारखेला आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमा म्हटलं म्हणजेच आपण सर्वजण आपल्या गुरूंची अगदी मनोभावे सेवा करत असतो. तर गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला सर्वांना एकवीस दिवसांची कोणती प्रभावी सेवाही करायची आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त एकवीस दिवसांपर्यंत आपण कोणत्या प्रभावी सेवा या करू शकतो जेणेकरून आपल्या गुरूंचे पाठबळ हे आपल्या पाठीशी कायम असेल, आपल्या स्वामींचा आशीर्वाद हा प्रत्येकाला मिळेल. याबद्दलच मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहे की एकवीस जुलै गुरुपौर्णिमेनिमित्त आपण सर्वजण एकवीस दिवसांची कोणकोणती प्रभावी सेवाही करू शकतो. चला तर मग आता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की एकवीस दिवसांच्या कोणकोणत्या प्रभावी सेवा या आपल्याला करायच्या आहेत आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला या एकवीस दिवसांच्या सेवेला कधीपासून सुरुवात करायची आहे. तर एक जुलैपासून तर एकवीस जुलैपर्यंत आपल्याला या सर्व प्रभावी सेवा करायच्या आहेत. तर यामध्ये सर्वात महत्त्वाची आणि प्रभावी अशी सेवा आहे ती म्हणजेच स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे एकवीस जुलैपर्यंत आपल्याला सर्वांना एकवीस पारायणही करायची आहेत. स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामध्ये एकूण एक ते एकवीस अध्याय आहेत आणि एक ते एकवीस अध्यायांचं दररोज एका दिवसाला पठण करणं म्हणजेच आपलं एक पारायण पूर्ण होणं असं आहे. आणि म्हणूनच एक तारखेपासून तर एकवीस तारखेपर्यंत आपल्याला सर्वांना या स्वामी चरित्र सारामृतातील एक ते एकवीस अध्यायांचं पठण हे दररोज करायचं आहे. जेव्हा तुम्ही हे पूर्ण एक ते एकवीस अध्याय दररोज एकवीस तारखेपर्यंत पठण कराल तेव्हा तुमचे एकवीस जुलै गुरुपौर्णिमेपर्यंत स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे एकवीस पारायण हे पूर्ण होतील. गुरुपौर्णिमेपर्यंत स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे एकवीस पारायण जो कोणी करतो त्याला स्वामींचा आशीर्वाद हा मिळतो. आपल्या गुरूंचे पाठबळ हे त्या व्यक्तीला मिळत असते आणि त्या व्यक्तीचा समस्यांचा भार हा स्वामी स्वीकारतात आणि त्याला संकटमुक्त करतात. तसे तर आपण दररोज आपल्या स्वामींची सेवाही करत असतो, पण गुरुपौर्णिमेनिमित्त आपण स्वामींची जी काही सेवा करू त्याचे फळ हे आपल्याला अनंत पटीने मिळत असते. आणि म्हणूनच स्वामींची आपल्याला गुरुपौर्णिमेनिमित्त जी काही सेवा एकवीस दिवसांची करता येईल ती आपण सर्वांनी जरूर करायची आहे. तर या सेवेमध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाची आणि प्रभावी अशी सेवा कोणती करायची आहे तर स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे एकवीस पारायण हे तर मी तुम्हाला आता सांगितलंच आहे. त्याचप्रमाणे आपण पुढची सेवासुद्धा करू शकतो. तर ती पुढची महत्त्वाची सेवा आहे ती म्हणजेच श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा अकरा माळी जप करणं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक जुलैपासून तर एकवीस जुलैपर्यंत रोज अकरा माळी जप हा आपल्याला करायचा आहे. आणि त्याचप्रमाणे तारक मंत्राचा सुद्धा रोज अकरा वेळा पठण करायचं आहे. एक जुलैपासून तर एकवीस जुलैपर्यंत तारक मंत्राचा सुद्धा तुम्ही अकरा वेळा नित्यनियमाने दररोज पठण हे करू शकतात. तर या तीनही स्वामी समर्थ महाराजांच्या अत्यंत प्रिय अशा सेवा आहेत. तिन्हीच्या तिन्ही सेवा तुम्ही करा असं मी तुम्हाला सांगणार नाही.
तर ज्यांना वेळ आहे त्यांनी स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे एकवीस पारायणही जरूर करावी. पण ज्यांना खरंच वेळ नाही, जॉबमुळे किंवा इतर काही कारणांमुळे ज्यांना स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण करायला वेळ नाही, तर त्यांनी अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप आणि तसंच तारक मंत्राचं सुद्धा अकरा वेळा पठण ही सेवा तर नक्कीच करावी. या अत्यंत प्रभावी आणि स्वामींना आवडत्या अशा सेवा आहेत. आणि स्वामींना प्रिय असलेल्या या सेवा जर तुम्ही कराल गुरुपौर्णिमेनिमित्त तर तुमच्या ज्या काही मनोवांछित इच्छा आहेत त्या स्वामी समर्थ महाराज नक्कीच पूर्ण करतील. आणि ही सेवा जर तुम्हाला संकल्पयुक्त करायची असेल तर तुम्ही पहिल्याच दिवशी या सेवेचा संकल्प हा घ्यायचा आहे. या सेवेला सुरुवात करताना पहिल्याच दिवशी तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांना नारळ आणि खडी साखर हे ठेवायची आहे. तुमच्या घराजवळ जिथे कुठे स्वामींचं केंद्र असेल, मठ असेल, तिथे जाऊन तुम्हाला नारळ आणि खडी साखर ही ठेवायची आहे. आणि जर तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे केंद्र नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा मूर्ती किंवा फोटो असेल तर तिथेच नारळ आणि खडी साखर ही ठेवायची आहे. आणि स्वामींना विनंती करायची आहे की मी एकवीस जुलै गुरुपौर्णिमेपर्यंत एकवीस दिवसांची अशी अशी आणि ही ही सेवा मी करणार आहे, तर स्वामी महाराज तुम्ही माझ्याकडनं ही सेवा करून घ्यावी अशी विनंती आपल्याला स्वामी समर्थ महाराजांना करायची आहे. मग इथे तुम्ही जी काही सेवा करणार असाल, तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे एकवीस पारायण कराल किंवा तारक मंत्राचं अकरा वेळा पठण कराल किंवा अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप कराल, तर त्याप्रमाणे ती सेवा तुम्हाला स्वामींना सांगायची आहे आणि ती सेवा पूर्ण करून घेण्याची विनंती सुद्धा करायची आहे. या सेवेचा संकल्प घेताना आपल्या हातामध्ये थोडंसं पाणी, फूल, अक्षताही घ्यायची आहे आणि आपलं नाव उच्चारायचं आहे, आपलं गोत्र हे उच्चारायचं आहे. आणि तुम्ही तुमची कुठली इच्छा ही पूर्ण होण्यासाठी ही सेवा करत आहात ती इच्छासुद्धा तुम्हाला स्वामी महाराजांना बोलून दाखवायची आहे की माझी अशी अशी इच्छा पूर्ण होण्यासाठी मी एकवीस दिवसांची ही ही सेवा करणार आहे, तर तुम्ही स्वामी महाराज ती माझी इच्छा पूर्ण करावी असं म्हणून आपल्या हातामध्ये घेतलेला आपण पाणी, फूल, अक्षता हे तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. तर याप्रमाणे आपल्याला या सेवेचा संकल्प घ्यायचा आहे आणि संकल्प घेतल्याप्रमाणे ती सेवासुद्धा आपल्याला पूर्ण करायची आहे. संकल्प घेताना अखंडपणे ही सेवा तुम्ही माझ्याकडनं करून घ्या असं आपल्याला कधीही उच्चारायचं नाहीये, कारण आपल्याला महिलांना मासिक धर्म हा येत असतो आणि तेव्हा चार ते पाच दिवस आपला खंड हा सेवेमध्ये पडत असतो. म्हणून फक्त एकवीस जुलैपर्यंत स्वामी समर्थ महाराज तुम्ही एकवीस दिवसांची ही सेवा माझ्याकडनं पूर्ण करून घ्यावी एवढाच आपल्याला संकल्प हा घ्यायचा आहे. तर आता ज्या महिलांना मध्येच मासिक धर्म हा येणार असेल तर त्यांनी अगदी उद्यापासून या सेवेला सुरुवात केली तरीसुद्धा चालेल. उद्या शनिवार एकोणतीस तारीख आहे, तर उद्यापासून सुद्धा तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकतात. आपल्याला सर्वांना ही सेवा एकवीस जुलै गुरुपौर्णिमेपर्यंत पूर्ण करायची आहे. आणि जर समजा तुम्हाला उद्यापासून ही सेवा करायला वेळ मिळत नसेल, जमत नसेल, तर तुम्ही ही सेवा एक तारखेपासून सुद्धा सुरू करू शकतात. आणि जर मध्येच तुम्हाला मासिक धर्म आला तर मासिक धर्मामुळे तुम्हाला जे काही सेवा करायचे चार ते पाच दिवस हे राहून जातील, तर त्या दिवसांची सेवा सुद्धा तुम्हाला मासिक धर्म पूर्ण झाल्यानंतर पूर्ण करायची आहे.
म्हणजेच समजा आता एक ते पाच या तारखेपर्यंत तुमचा मासिक धर्म आहे आणि एक ते पाच या तारखांचा या दिवसांची सेवा ही तुमच्याकडनं घडणार नाही, तर तुम्ही ती सहा तारखेपासून तुमची सेवाही सुरू करायची आहे आणि सहा तारखेला तुम्हाला आधीच्या पाचही दिवसांची सेवासुद्धा पूर्ण करायची आहे. याप्रमाणे जेव्हा तुम्ही ही सेवा कराल तेव्हा एकवीस जुलैपर्यंत तुमची संपूर्ण एकवीस दिवसांची सेवाही पूर्ण होईल. आणि एकवीस दिवसांची ही सेवा करत असताना आपल्याला मांसाहार हा कडकडीत बंद करायचा आहे. शक्य होईल तर आपल्या घरामध्ये मांसाहार हा होणार नाही याची काळजी तुम्ही घ्या आणि जर तुमच्या घरातील इतर सदस्य हे मांसाहार करत असतील तर त्यांना तो करू द्या, पण तुम्ही म्हणजेच सेवा करणाऱ्या व्यक्तीने मांसाहार हा चुकूनही या एकवीस दिवसांमध्ये करू नका. आणि तसंच ही एकवीस दिवसांची सेवा करत असताना ब्रह्मचर्य पाळण्याची काहीही गरज नाही. आणि त्याचप्रमाणे खाण्यापिण्याचे सुद्धा इतर कुठलेही गुरुचरित्र या पारायण करत असताना आपण जे काही नियम पाळतो ते पाळण्याची सुद्धा काही गरज नाही. फक्त मांसाहार हा आपल्याला कडकडीत ही सेवा करत असताना बंद ठेवायचा आहे. आणि या सेवेप्रमाणेच तुम्ही गुरुचरित्र या ग्रंथातील चौदावा आणि अठरावा अध्याय ही सेवा सुद्धा तुम्ही या एकवीस दिवसांच्या सेवेमध्ये करू शकतात. गुरुचरित्र या ग्रंथातील या दोन्ही अध्यायांचं पठण तुम्ही या एकवीस दिवसांमध्ये दररोज करू शकतात आणि ही सेवा सुद्धा तुम्ही संकल्पयुक्त करू शकतात. तर याप्रमाणे आपल्याला सर्वांना गुरुपौर्णिमेनिमित्त एकवीस दिवसांच्या या सर्व सेवा या करायच्या आहेत. स्वामी समर्थ महाराजांवर अतूट आणि अढळ असा विश्वास ठेवूनच आपल्याला या सगळ्या सेवा करायच्या आहेत. स्वामी महाराजांची सेवा करत असताना कधीही तुमच्या मनामध्ये किंतु परंतु किंवा कोणतीही शंकाही येऊ देऊ नका. निस्वार्थ भक्तिभावाने जर तुम्ही स्वामींची सेवा केली तर स्वामी कृपा ही तुमच्यावर झालीच म्हणून समजा. आणि या उलट जर तुम्ही स्वामी सेवेविषयी शंका घेऊन जर सेवा केली तर तुमची इच्छाही पूर्ण होणार नाही, कारण तुमचा त्या सेवेमध्ये विश्वासच नसेल, स्वामींवर विश्वासच नसेल. आणि म्हणूनच असं न करता स्वामी महाराजांवर संपूर्णपणे विश्वास ठेवूनच आपल्याला स्वामींची कोणतीही सेवाही करायची आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्हाला मी या ज्या काही सेवा या सांगितल्या आहेत त्यापैकी तुम्हाला जी सेवा करायला शक्य होईल ती तुम्ही नक्की करा. या सेवा केल्याने तुमच्या नशिबामध्ये जे नाही ते तुम्हाला स्वामी समर्थ महाराजच देतील. आपलं प्रारब्ध बदलण्याची शक्ती ही फक्त आणि फक्त स्वामी महाराजांमध्येच आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त या सेवा केल्याने स्वामी महाराज आपल्याला प्रत्येक संकटातून तारत असतात. आपल्या संसाराचा भार हा स्वामी महाराज उचलतात आणि तसंच आपल्याला येणाऱ्या अनेक संकटांमधून मार्गसुद्धा आपल्याला फक्त आणि फक्त स्वामी महाराजच दाखवत असतात. तुम्हाला सुद्धा ही सेवा केल्याने नक्कीच चांगले अनुभव, चांगली प्रचितीही येईल. गुरुपौर्णिमेनिमित्त केलेल्या या सेवेचे फळ हे तुम्हाला शंभर टक्के मिळेल. आणि म्हणूनच गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्हाला एकवीस दिवसांची जी कोणतीही सेवा करायला मिळत असेल, जमत असेल ती तुम्ही नक्की करा आणि या सेवेचा अनुभवसुद्धा नक्की घेऊन पहा. तर याप्रमाणे मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची कोणती एकवीस दिवसांची प्रभावी सेवाही करायची आहे याबद्दलची माहितीही दिलेली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.